श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. पुसद येथील देसाई पांडुरंग पंत आणि त्यांची पत्नी गंगूबाई या दोघांची तुकामाईंच्या चरणी खूप निष्ठा होती. देसाई कुटुंब एकदा येहळेगावला आले. तुकामाईंना आपण नैवेद्य करावा अशी गंगूबाईंची फार दिवसांची इच्छा होती. त्याप्रमाणे तुकामाईंची परवानगी काढून तिने पन्नास माणसांचा शिधा घेतला आणि स्वतः स्वयंपाक केला. साडे अकराच्या सुमारास स्वयंपाक तयार होऊन आता नैवेद्य वाढणार तोच तिला कळले की सकाळी नऊ वाजेपासून तुकामाईंचा पत्ता नाही. साडेबारा वाजेपर्यंत वाट बघूनही जेव्हा ते आले नाहीत तेव्हा पांडुरंग पंत व इतर मंडळी त्यांना शोधण्यासाठी बाहेर पडली. दुपारी तीन वाजून गेले तरी त्यांचा पत्ता लागेना. सगळे अन्न गार होऊन गेले. परंतु गंगूबाई मात्र शांत बसून सारखे त्यांचे चिंतन करीत होती. इतक्यात साडेतीन वाजता तुकारामांची स्वारी कुठून तरी एकदम आली आणि म्हणाली, गंगे, उगीच का सतावतेस? आण तुझा नैवेद्य. गंगूबाई लगबगीने नैवेद्य वाढू लागली. तेवढ्यात तुकामाई उठून जवळच बागेत गेले, पण लगेच परत आले. या सगळ्या खटाटोपामध्ये गावातील सुमारे अडीचशे ते तीनशे माणसे जमा झाली. त्यांना पाहून तुकामाई म्हणाले, गंगे, सगळ्यांना जेवायला घाल बरं का. ते ऐकून गंगूबाईच्या डोळ्यात पाणी आले व ती म्हणाली, माय, मी तर पन्नास माणसांचाच शिधा घेतला आहे, आता कसे करू? हे तिचे शब्द ऐकून वेडी रे वेडी म्हणून तुकामाईंनी नैवेद्याच्या पानातील अन्न सर्व अन्नात टाकले. त्या दिवशी जवळजवळ चारशे माणसे जेवली. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु Shri Bramha Chaitanya महाराज की जय. श्री ब्रह्मानंद महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.